पक्ष असेल, या सर्व युतीमधील असणारे या भागातील लोकप्रिय असे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणं आणि त्यांना मतदान करून बलाढ्य मताने पुन्हा एकदा त्या नवीन संसदेमध्ये त्यांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी आपण मतदान करण्यासाठी कटिबद्ध राहिलं पाहिजे, ही विनंती करायला मी इथे आलो. आज या सर्व भागांमध्ये असणारा प्रत्येक जण, प्रत्येक जणाच्या मनामध्ये आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचं आहे. बनवायचं आहे की नाही? जोरात ओरडून सांगा. आपण सर्वजण त्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा संदीप माळी असेल आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, लोढा हेरिटेज असेल, नवनीत नगर असतील, या सर्व भागातील असणारा प्रत्येकाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सुद्धा लवकरच मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असू, एवढंच आपण सर्वांना आश्वासित करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपण सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.